आज काय मासे म्हणण्यासारखे नाही आहेत.
आज बघा, आज बघूया काय मच्छी आहे.
बारके बळे आहेत, पण शुक्रवारी तू शुक्रवारी तुम्हाला आणते चांगले ताजे त्याच्यात पण गेदरच आहे आणि काय बारीक दडी आहेत.
हे ते नाही खात. हे काय?
बघे घ्यायचे काय?
हा.
बघ खूप आहे, लहान साईज आहे तरी चालेल.
बाकी काय नाही, बाकी बगे आहेत आणि दडी आहे.
बघे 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 हे काय चांगले असतात खायला हे?
हा.
काटे असतात काय?
हा दोडीसारखा मासा मिळत नाही.
गेदर आहे गेदर.
परवा खाल्लात ना?
हा
काय होते ते?
हो.
डोमा
ढोबे बोलतात ना?
डोमा.
डोमा
चांगले होते. शिपले आणलं काय?
शिंपले संपले.
संपले.
संपल्या काय? हे बघा कुपा आणि ढोमा वगैरे फ्राय करायला हे केलं, फ्राय केली मस्त आहे की मॅग्नेट करून ठेवलेलं छानपैकी. आता जेवायला बसूया मस्त की. कालवण केलं आहे मच्छीचं, मच्छीचं मच्छीचं कालवण. मस्त सूर्योदय झालाय. परत चाललो मच्छी आणायला. आज बुधवार, आज बुधवार आहे, परत मच्छी आणायला चाललोय. कारण की तिने बोलते की ती कुप्पा वगैरे घेऊन आले, कारण इथं मोठी मच्छी भेटत नाही, छोट्याच मच्छी भेटतात. तर बघूया कुप्पा वगैरे घेऊया. आता चाललोय तिकडेच, येईल आज पण मच्छी. बघा पक्षी उडाले बघा, कोंबो बघा, कोंबो दिसला काय तिकडे? बघूया कोणातरी विचारून घ्यायचा आहे कोंबो गाव. तो जण बघा आम्ही मच्छीची मच्छीवालीची वाट बघतोय. तसे तिथे बसले, गेला आता ती. तर मच्छी बघूया काय कुपा वगैरे बोलले आणि काय छोटी मच्छी अजून काहीतरी आहे, बघूया आता काय आहे ते. आणि बघा सूर्य वगैरे उगवलाय. सकाळच वाजले सात वाजले आता. येईल मच्छी आली आता तिथे पण. इकडनं बघा आपलं घर दिसतंय, रोडच्या बाजूलाच आहे, पण थोडं आतमध्ये जावं लागतं. एकदम रोडला पण नाही बरं आहे ते, कारण की आता परत आता इथे मोठा रस्ता बनतोय नऊ फुटाचा. ही लाईन वगैरे सर्व आहे ना. आणि इकडनं डायरेक्ट गणपतीपुळ्याला रोड जाणार आहे, शॉर्टकट आहे इकडनं आमच्या इकडनं. मग ते इकडनं रस्ता केलं, मग ते रोड टच असतं तर मग ते धूळ माती सर्व आपल्या घरात आली असती. ते बरं आहे की नाही आहे.
हो का, रिक्षा चालले. बघू आता काय मच्छी घेऊन येते. मच्छी घ्यायची आहे. परत घरी हे पण येणार आहेत. मावशी, दोन मावशींना बोलवलं आहे. ते घर जरा रान विन वाढलं आहे ना, ते रान साफ करून घेणार आहे आज. आणि बोला आज बुधवार असल्यामुळे मच्छी पण घेऊया. गावात आलो आहे तर मच्छी खायलाच पाहिजे, ती पण ताजी ताजी मच्छी आहे. मी बघा कुठे उभी आहे. टेम्पो दिसतोय का तुम्हाला? तो बघा तिकडनं येतोय लावून. तो बघ आला. ताई आली, ताई आली, मच्छी आली.
फोन करतायत.
मिसेस जाम खुश होते मच्छी आली आली की. <laughs> आले, आमची ऑन मारत होते, आमची वाट बघत होते. जरा आहे, आम्ही उभे आहे इथे मच्छी घेऊन. बघा आले दादा आणि वहिनी, ताई येतात त्या. आज बघा, आज बघूया काय मच्छी आहे.
आज काय मासे म्हणण्यासारखे नाही आहेत, बारके बळे आहेत. पण शुक्रवारी तू शुक्रवारी तुम्हाला आणते चांगले ताजे चांगले.
ते ते नाही खात. हे काय?
त्याच्यात पण गेदरच आहे आणि काय बारीक धडी आहेत.
बघे घ्यायचे काय?
हा
बघ खूप आहे, लहान साईज आहे तरी चालेल.
काय ते?
बाकी काय नाही, बाकी भले आहेत आणि धडी आहेत.
बघे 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 हे काय चांगले असतात खायला हे?
हा
काटे असतात काय?
हा धोडीसारखा मासा मिळत नाही.
गेदर आहे गेदर.
परवा खाल्लात ना?
हा
काय होते ते?
हो.
डोमा
डोबे बोलतात ना?
डोमा.
डोमा
चांगले होते. शिपले आणलेत काय?
शिंपले संपले.
संपले.
संपल्या काय?
नाही, काय
सुकतात.
असे देते. आणि शाळेची मुलं आली, कुत्रा बघू शकता. शाळेची मुलं आली, शाळेत चालली आहेत मुलं. शाळेला सुट्टी नाही पडली अजून. शाळेला सुट्टी नाही पडली काय? काय रे? हा हा, आज एक मे आहे ना, महाराष्ट्र दिन. काय कुठचे मासे दिले?
शंभरचे.
हे बघा शाळेतली मुलं चाललेत. आज महाराष्ट्र दिन आहे ना, एक मे, तर त्यांना सुट्टी नाही भेटली अजून. सुट्टी पडेल आजपासून.
इकडनं झाडं आता बाहेर दिसायला लागली, पहिले असं दिसायची नाही. परत आज मच्छी बुधवार. दरवाजा जरा टाईट झालाय, हे तेल टाकायला पाहिजे. चाफा सुकला, मला चाफ्याला पाणीच नाही जायचं बघा, पूर्ण सुकून गेला. हा चिकूचं झाड आहे. हे आता हे रान वाढलंय ना, ते सर्व साफ करायचं आहे त्यातलं. आणि दगड आहे आणि हे फुलाचंच झाड आहे, आठवत नाही नाव काय. बघा याला पण फुलं आलीत. आणि हा रतांब्याचा म्हणजे कोकम, तो तिकडे लिंबूचा लावलाय झाड. बघा असं रान वाढलंय, हे साफ करायचं आहे. बघा हे किती रान वाढलंय यामध्ये. ते मावशांना बोलवलंय. हे केळीचे लावलेत. ही केळी आहे ती इलायची केळी आहे. आणि तो त्या साईडचा आहे ना लाल बुंद आहे बघा त्याला, तो लाल केळी येतात ना भाजीला वगैरे वापरतात वगैरे, ते आहे. मग आता केवळ कधी मोठे होतील. आणि हा कलमी आंबा आहे, परत दोन सुपाऱ्या आहेत, एक नारळ. जागा नसल्यामुळे जास्त लावले नाही. आणि हे पण आता केळीचं हे आहे, हे पण केळीच आहेत. ही पण साऊथ इंडियन केळी आहे, म्हणजे मोठ्या केळी असतात ना, ती मुंबईवरनं आणलेलं. आता ते सुकलं आहे, पाणी नाही जात होतं म्हणून. आणि ह्याला पण हे केळीचं एक घड आलं आहे, मला दिसतं की नाही काय माहीत, बघा दिसतंय ना केळीचं घड आलं. आणि ती एक केळीचं तोडायचं चाललंय फ्लॅट, कारण त्या आंब्याला हे होते बघा, वाडीला भेटत नाही कोपऱ्यातली. आणि आपण कलमीच आहे. याला आता जरा मुंग्या येतात, तर मुंग्याची पावडर वगैरे मारायची आहे बघा. हे साफ झाल्यानंतर. आणि हे रान एवढं वाढलं आहे बघा किती.
ते आज साफ करून करून होईल, म्हणजे मोकळी जागा होईल. इथे पण तुळस लावायची आहे, तुळस पण सुकून गेली, कारण आम्ही नसताना पाणी वगैरे जात नाही ना यात, सुकले. हे तर तुम्हाला दाखवलं पारिजातक झाड आहे. हे ऊस बाहेर आले ते तोडायचे आहेत. ऊस असेच लावलेले ते पण आलेत. आणि इकडे आल्यावर हे तेजपत्ताचं झाड आहे, हे पण लिंबाचं झाड आहे, पण लिंब धरतच नाही त्याला, माकडं ठेवत नाहीत. कवळी पान आलं की माकडं खातात. इथे पण केळी लावलेत, ते खाली पण छोटे आलेत बघा कोंब, दोन कोंब आलेत छोटे. मागच्या व्हिडिओमध्ये इकडचाच गड काढलेला एक केळ्याचा. आणि इथे सुपारी आहे बघा, मस्त झाली आहे सुपारी. आणि तिथे पण ते लिंबूचंच आहे, म्हणजे मोठा लिंबू असतो ना तो ऑरेंज कलरचा, ते कोपऱ्यात लावलेला. तो पण बघा तर चालू केलंय मच्छी साफ करायला. छोटे आहेत कुपे, ठीक आहे. आजचा बुधवारचा बेत तर झाला, मच्छी खायची म्हणजे खायची. आणि परत तिथे डोमे दिलेत, ते कितीचे दिले डोमे?
पन्नास.
आणि हे गेदर, हा गेदर पन्नासचे किती दिले?
ते पन्नास.
सहा,
पाच सहा सहा नाही पाच दिले पाच.
सहा दिले, पाच दिले, पाच. कुपा आहे ना पन्नासचे पाच, आणि ढोमे पन्नासचेच दिलेत, ते दहा एक असतील, तेरा आहेत, तेरा पीस आहेत.
नाही ते
ठीक आहे, भरपूर झाली मच्छी आजच्या दिवसाला. साफ करून घेतो मच्छीला सर्व मसाला लावून घेते. काय काय टाकले यात?
हळद, मालवणी मसाला आणि कोकमाचं हे पण टाकलं, चुरा बनवला आणि मीठ.
हां हां पुन्हा अच्छा मीठ
हे लावून ठेवून द्यायचं.
बघा, मॅग्नेट करून ठेवतात, म्हणजे मसाला लावून ठेवतो मच्छीला. आणि मच्छी फ्राय करायची आहे मस्त आहे की. आणि आपलं तिखट डाळ वगैरे करायची. कालवण करणार आहेस की कसला?
चालेल.
मच्छीचाच, मच्छीचा मच्छीचा कालवण करणार आहे.
उद्याचं उद्या.
हे याचंच करणार आहे कालवण कोप्याचं.
हम्म.
आणि झालेलं आहे मॅग्नेट करून बघा, मस्त मच्छी फ्राय करून आजचा बेत मच्छी फ्राय आणि मच्छीचा कालवण एक नंबर. हे बघा कुपा आणि ढोमा वगैरे फ्राय करायला हे केलं, फ्राय केली मस्त आहे की मॅग्नेट करून ठेवलेलं छानपैकी. आता जेवायला बसूया मस्त की. कालवण केलं आहे मच्छीचं, मच्छीचं मच्छीचं कालवण.
आता भाकऱ्या केल्यात नाचणीच्या, हे बघा. आणि कालवण कुठे आहे?
ते दिले घालायला तेव्हा.
आणि फ्राय केलेली आहे मच्छी, कूपा आणि ढोमा.
हम्म.
भाकरी रस्सा येत आहे कालवण आपल्याला.
बस झालं, चल.
मी तुम्हाला खाऊन दाखवतो. बघा ही भाकरी नाचणीची आणि हा कालवण बघा, खाऊन दाखवतो तुम्हाला.
हम्म.
छान झालाय. आता तुम्हाला मच्छी दाखवतो तुम्हाला. बघा हा कूपा आहे. कुपाचा कलर तर असाच असतो माहिती तुम्हाला, ब्राऊन टाईप. बघा फ्रेश आहे एकदम ताजी. दादू ठीक आहे, भाव घे, तुला काढून देतो काटा. इथे घे, सोमला काढून द्यायला लागतं. बघ खाऊन खाऊन दाखव. सोम खाऊन दाखवतोय. ते मच्छी खाऊन दाखव कशी झाले. छान झाले ना? असं आहे ना?